मंगळवेढा तालुक्यातील कायम दुष्काळी चोवीस गावांनी येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणं व लोकसभा आचारसंहितेपूर्वी निर्णय नाही घेतल्यास चोवीस गावांना कर्नाटकला जोडण्याची मागणी एकमतानं चोवीस गावांच्या बैठकीच्या ठरावामध्ये करण्यात आली आहे. मंगळवेढ्यातील दुष्काळी चोवीस गाव पाणी संघर्ष समितीचे निमंत्रक कृषीभूषण अंकुश पडवळे यांनी आपल्या मनोगतात दोन हजार नऊला लोकसभा निवडणुकीवर टाकलेला बहिष्कार आणि त्यातून मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा मार्गी लागलेला विषय, पंधरा वर्ष सगळ्या पक्षाची सरकार येऊनही आमची योजना मार्गी लागली नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आक्रोश आहे असं सांगितलंय. सरकारनं लोकसभा निवडणुकांच्या आचारसंहितेपूर्वी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेची कॅबिनेट पुढे मंजुरी आणि निधीची तरतूद नाही केली तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात येणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. तसेच लोकसभा निवडणुकांच्या आचारसंहितेपूर्वी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा विषय मार्गी नाही लागल्यास आचारसंहिता जाहीर होईल, त्याच दिवशी चोवीस गावातील लोकांना कर्नाटकमध्ये जाण्याचा मागणीचा ठरावही एकमतानं पारित करण्यात आलेला आहे.
आज आम्ही मंगळवेढाच्या दुष्काळी कायम दुष्काळी भागातल्या चोवीस गावाचे सरपंच, प्रमुख शेतकरी आणि पदाधिकाऱ्यांची इथं एक बैठक घेतली पाटकळ येथे. खरं तर गेल्या पन्नास साठ वर्षात आमच्या या चौसष्ट वर्षामध्ये आमच्या या चोवीस गावाला न्याय मिळाला नाही. दुष्काळात आम्ही जन्मलो, पण आम्ही सगळ्यांनी निर्धार केला आहे दुष्काळात मरणार नाही. तर आज आम्ही निर्णय असा घेतला, दोन हजार नऊला आम्ही बहिष्कार टाकला होता लोकसभा निवडणुकीवर आणि ती योजना कागदावर आली, पण ते योजना पंधरा वर्ष लागली त्या योजनेला फायनल करायला. जर एवढा वेळ लागत असेल तर प-, शे-, शेतकरी टिकणार कसा या दुष्काळी भागातला? इथला दुग्ध व्यवसाय सगळा अवलंबून आहे. तर आम्ही या बैठकीत निर्णय असा घेतला, जर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी राज्य सरकारनं मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला कॅबिनेटची मंजुरी आणि निधीची तरतूद करावी, अन्यथा येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकणार. हा पहिला निर्णय आमचा झाला. आणि दुसरा ठराव असा झाला की जर सरकारनं आचारसंहितेपूर्वी या योजनेला जर मंजुरी दिली नाही तर आचारसंहिता ज्या दिवशी जाहीर होईल त्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी आणि राज्यपालाकड आम्हाला कर्नाटकमध्ये जोडावं म्हणून आम्ही मागणी करायचा दुसरा ठराव आम्ही घेतला. जर राज्य सरकार एवढ्या साठ वर्षात जर आम्हाला न्याय देत नसेल तर ह्या सरकारमध्ये राहण्यात अर्थ काय आमचा? म्हणून आम्ही मागणी केली आहे सरकारला की आम्हाला एक आमचं राज्यातनं यास बाहेर काढा.
वीस वर्ष झा वीस वर्ष झालं आमच्या गावाला, वीस पंचवीस वर्ष झालं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आणि दरवेळेस आमदार खासदार येते त्या नुसते आश्वासनं देऊन जाते ती कुठंपर्यंत मतदान इलेक्शन असतो आणि इलेक्शन झालं का त्यांनी खुर्च्या घेऊन बसते, त्यांनी ह्या महिला सगळ्या कामाला जाते त्या. अशी आमची वाईट परिस्थिती आहे. तर आमच्या गावाला पाणी आलंच पाहिजे आणि जर पाणी नाही आलं तर आमची गावं ही कर्नाटकाला जोडलीच पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे. इतर काय नाही.
आणि सरकारनं शौचालयाला बांधायला सांगितली, पण शौचालय बांधून सुद्धा त्यात ओतायला पाणी नसल्यामुळं महिला उघड्यावर शौचालयाला जाऊ शकते त्या, आणि जागा पण नाही उघड्यावर. गावात भरपूर अडचण आहे. जिकडं उघडं होतं ते पण पाडून टाकले, त्यामुळे आम्ही बाहेर पण जाऊ शकत नाही. त्यामुळे महिलांना आजार जडायला लागलेत.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.